एमपीहून खंडवाहून आलेले आपल्या नावावर आणि श- मंडळी सारखा तिकडच्या बैलाचा व्यवहार आहे आणि त्यांनी पन्नास एक्कावन्न ला मागितलेला आहे आणि आपण फायनल पासष्ट हजार सांगितलेले.
इकडच्या बैलाचा व्यवहार आहे मित्रांनो.
बरं बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
पन्नास.
हा, मला कोणी देत नाही.
हा ना, इकडे हात द्या बरं. चला भाऊ, हात द्या इकडे, चला पटापट.
अरे तुमको पटा तो हाथ दे, हाथ तो दे.
पण आम्ही मागितलं हो, हो.
अरे तुम्हाला पटलं तर घ्या ना, तर तुमची नोट घेऊन जा.
तेरा सात बारा नाम पे नहीं कर रहे हम.
तुम्ही हात द्या फक्त.
हा बरोबर आहे.
हाँ दे तेरा हाथ.
ए बाबा, हे नोटले तिकडून येले नाही का तो आधी का नोट नाही.
अरे थांबा, अरे नाही हो शेठ, घ्यायचा म्हणजे आम्ही काय पागल आहे का इकडे? या रे. हा ना, इकडे हात हात द्या हो पटापट तुम्ही.
अरे इज्जत देना पर देखी नहीं रे को
द्या हात द्या.
चले ला रे, तेरा भी हाथ लाना इधर आना के.
ये ये ना
शेठ तर लय ओढ राहिले.
तू हात दे रे.
काय नाही.
तेरा हाथ नहीं तोड़ रहे.
ऐसा हाथ रख अरे देखो यार.
अरे तू हात तर ठेव रे. शेठ काही बोलू नका, काही नाही.
साठला
नाही, पन्नास एकावर आमचे बी कुठे बावन्न हजाराला बैल ठोकून द्यायचा.
नाही, अरे नाही, नाही नाही रे, आमदार नोट राहिले ना.
अरे ठोका पंचावन्न हजार.
मारा शेट्टा मारा.
चला पंचावन्न हजार. चलो आप इधर आओ, किधर गए?
अरे मेरे भाई, यूट्यूब पे आना मांगता, सीधा पकड़ बैल. और कौन है तुम्हारे साथ में? और कौन है? अरे इधर आना. त्यांना सुधरत नाही, आपण सुधरवून दिलेलं आहे, काही हरकत नाही. हसत खेळत झालं. नवीन वर्षाचा व्यवहार हसत खेळत झालेला आहे. ती पंचावन्न हजारची थाप आहे.
हा नाही,
पंचावन्न हजार आपल्याला कोणी देत फक्त बावन्न हजारला दिलेला आहे.
फक्त बावन्न हजारला.
हा दादा, पूरा नाम बोलो तुम्हारा, एक बार बोलो.
रामलाल सोलंकी,
रामलाल सालुंकी. तुम्हारा?
प्रकाश,
प्रकाश.
प्रकाश.
तुम्हारा?
गुलाब, गुलाब, गुलाब.
तुम्हारा?
गुलाब.
ठीक है दादा, मान्य है ना तुमको दिल से? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा. बैलांना पूर्ण कॅमेरा मारा दादा, म्हणजे कसं आहे, समोरच्या माणसाला पटलं पाहिजे. दिल्या घरी सुखी राहा.
सुखीरा.
केवढा झाला यावर?
हा साठचा बैल फक्त पन्ना. शेतकरी हो, व्यापारी बांधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
एमपी ला दिलेला आहे, एमपी ला.
एमपी ला
हा, एमपी ला. अरे आपल्या नावावर एवढ्या लांबून गिरी घेतो, त्यांना पण खर्च आहे.
खर्च आहे.
हा साठला बी दिला असता. किती?
साठ ला.
पण शेवटी दूरचं गिऱ्हाईक येतं, वापस नाही. फक्त मी काय म्हणतो, प्लीज बैलाला पूर्ण पूर्ण बैल दाखवा दाखवा त्यांना एक बैल. हा, एक जण धरा फक्त.
बघू शकता मित्रांनो, बावन्न हजारला व्यवहार झाला आहे मित्रांनो.
सोडा आता, सोडा. सर्वांची विनंती आहे, बैल हा पूर्ण दिसला पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, बावन्न हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा दिलेला आहे एमपी आणि हा भावाला दिलेला आहे.
एमपी ला दिलेला आहे, ब्रह्मान ब्रह्मानपूरला दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
दादा मान्य आहे ना? चलो गेलो पैसे, चलो.